ओ लेबल आहे का दादा?
फोन करणार मला.
380 रुपये. ठीक आहे. 15 कॅरेट 4400ला. बघू 1700ला किती? 14 कॅरेट.
14 कॅरेट.
काय भाव पडला दादा?
आता अजून भागाकार करायचा राहिला 700 रुपयाला गेले उधर.
करा बरं, करा करा. नाही करू तर त्या कॅरेट काढू ना भाव.
ए दिनेश पटेल आहे का रे? 121 रुपये मध्ये.
121. किती कॅरेट आणले होते?
14 कॅरेट आणले.
समाधानी आहात? समाधानी आहात?
समाधानी, समाधानीमुळे बोट काढून टाकलं त्यांनी. काम आला आता पूर्ण समाधानी आम्ही.
ठीक आहे, चला धन्यवाद. ओके. 150. व्हेरायटी माहीत आहे का हो? Commander variety?
Ajit
Ajit commando 150 रुपये कॅरेट.
560.
560. घ्या 560. अच्छा, हे रुशन 620, 6200ला 10 कॅरेट रुशन व्हेरायटी. हे रुशन आहे ना दादा? रुशन ना? रुशन 670. अच्छा, 670 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं कारला आहे रुशन व्हेरायटी. दादा व्हेरायटी कोणती याची?
कोणीचा
वनिता. 3650ला 4 कॅरेट. 304, 304. ठीक आहे.
किती कॅरेट आणले होते? 12.
12.
अजून काय आणलं?
भोपळा आणले.
अजून बाकी आहे.
हा, भोपळ्याचा बाकी.
पाहू काय भाव जाते.
अजून दिला बाकी.
304 रुपये कॅरेट.
बागा बागा.
यायचं तरी मी व्यापाऱ्याला सांगेल, व्यापारी माझाच आहे, व्यापारी माझाच आहे.
व्यापारी हातावर व्यापारी हाय माझा
आणि कंप्लेंट तुझी देईल मी, कंप्लेंट तुझी देईल.
माझी कशाची व्यापारी?
वडती नाही, वडती नाही.
काय वरती बसले का आम्ही मग?
मला वडा सांगत मी कंप्लेंट देईल.
मग काय झालं मग लोटलं तर थोडं.
अरे बाई, हा म्हणजे तू घेते का मी घेतोय?
समजा लुटू राहिले, समजा लुटू राहिले आणि तुम्ही असं सांगा राहिलं.
काय कारले खुडाय आले ते का तुम्ही? म्हणजे आम्ही घरी कामं करायचे आणि तुमचे काम इकडं करायचे.
आमचं काम का?
जाऊ दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, तुला मी तुला बरोबर.
मी कंप्लेंट मग.
620 रुपये. म्हणजे 2700 रुपयाला 4 कॅरेट.
नाव काय युट्यूबला?
दादा, ही व्हेरायटी कोणती आहे जरा?
दुर्वा.
ध्रुवा. 5450 ला 7 कॅरेट.
750वर गेले.
लेबल ठेवा.
हा बोल दादा.
870, 870.
इकडे वर रे थोडा तो.
काय?
याची बनवली ना, लेबल बनवलंय.
870, 870, 870. दे ना एकदा. 870. धर. व्हेरायटी माहीत आहे का दादू? व्हेरायटी नाही माहीत? व्हेरायटी कोणती आहे?
नाही माहित.
नाही माहीत. ठीक. अशा प्रकारचं वांग आहे मित्रांनो, 110 रुपये कॅरेट. हे चले दादा, 110 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट. मेघना का हो? अशा प्रकारचं वांग 200 रुपये कॅरेट मित्रांनो.
अरे 29.
एक मिनिट लेबल द्या.
हा शिवबाबा.
ठीक आहे. 285.
हे गेलं कशाने माहिती का? भरती फुल गेलं. कशाने गेलं? मग आपलं किती गेलं असतं मग तसं आणलं असतं कॅरेट आपण. म्हणून पुढे जा तुम्ही, निलाव पहा, तुम्ही निलाव पहा, जा पुढं.
बघू दादा, झालं का?
खाली लय भारी माल आहे तुमचा.
फोटो घ्यायचा आहे.
हात काढ, हात काढ ना.
बघू दादा. 401.
हो, तुमचं कार्ड तुम्ही ताब्यात घ्या.
कार्ड ताब्यात घ्या दादा. दादा, व्हेरायटी कोणती हो? मेघना. मग अर्जुन.
जाऊ दे, अरे घ्या ना ते चापीत काढ ना ते अंगूर, मी घेतो ना.
950ला किती? 4 कॅरेट. 4 का 5?
चार आहे, चार.
4.
वो आया तो बोलेगा ना उसको. वो आया तो बोल.
270 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गावठी वांग. किती? 8 कॅरेट. हा, 8 कॅरेट. 8 का 12? 12 होते का?
12 हे 100 रुपयाने गेले.
अच्छा, 1250ला 12 कॅरेट.
हे 125 रुपयाने गेले.
हे लेबल याचं आहे ना?
हा.
दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? भाव सांगा ना मला, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत वाढला आज?
300 पर्यंत.
चांगला माल.
हा.
अच्छा, आणि कमीत कमी?
कमीत कमी. हा.
100. तुमचा काय भाव गेला? 125. ठीक आहे, ओके. 2150ला 17.5 कॅरेट. आज भाव नाही वाढले का हो? तेच भाव. अच्छा. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज? <coughs> भाव कुठपर्यंत ऐकला जास्तीत जास्त?
नाही माहित.
आ, नाही माहीत.
नाही माहित.
ठीक आहे.
नाही, बारीक एक नंबर होती.
हायेस्ट दुधी भोपळ्याचं लेबल आहे मित्रांनो, 2125ला 7 कॅरेट. दुधी भोपळ्या दादा कसा माल होता? बारीक आहे का? दाखवा ना. एक नंबर तुमचा सल्ला आज. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल 48.
निर्मल 48. ओके. किती कॅरेट आणले होते आज?
आज होते 7.
जास्त आणायचे होते.
सगळे 17 होते पण मग
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
350.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गाव सांगा एकदा आपलं.
उस्तळे फणसवाडा पेठ.
तालुका? धन्यवाद. एक मिनिट येतो. 7000 करा ना, 7500ला 22 कॅरेट. ठीक आहे. ही सागरच का? किती कॅरेट आणले होते आज? 22. आणि ती कोणाची मग?
ते आपले ते 13.
अच्छा, व्हेरायटी तर माहीत असेल ना? व्हेरायटी कोणती आहे? सागर. 5300ला 13 कॅरेट. लगेच काढतो.
काय नेमकं? अरे RMP
135. Label आहे का याचं? लेबल आहे का? लेबल आहे का? 220 ना?
काय करायचं?
पाहायचं होतं लेबल. 300. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
15 22.
15-22.
गाडी गाडी.
ओय, वरचा काय भाव आहे? 58, 5855. जरा जोडी मोठी बांधायची होती हो.
हो, तिथं माणसं राहतात ते आता काय करावा, एकानं बांधलं तर ते वेगळं जातं, पण मग आता ते
7315. चायना ना हो?
आंब्रेला टाकी दे.
बघू दादा. 4305. धरा. अरे धरा म्हणजे
हे भाऊ दाखव रे 2 मिनिट. शापू किती आहे रे?
त्यांची आहे, माझी नाही.
306.
लेबल आहे का याचं? लेबल आहे का? मेथी अशा प्रकारची छोटी जोडी मित्रांनो, 2500 रुपये शेकडा.
त्या तिकडच्या कोपऱ्याला आहे ना, तिथं जाईल पा, 50च्या पुढंच जाईल.
हां,
53, 53, 54, 54 लासुरे 54, 54 रुपये
54 कर.
54 लासुरे.
100 भाऊ, 100.
80.
म्हणजे ना
5400,
तू
4335.
हे 4015, 4015 स्पीड नाही का? हे काळे ये इकडे. हे तीन, हे 3000,
3000 झाले. 5 करा बरं.
हे 3005, हे 3050.
लगेच हं, मी मदत करतो वाटल्यास. कोणती व्हेरायटी?
लालिमा आहे, लालिमा.
लालिमा आहे का याचं लेबल आहे का? लेबल आहे का याचं?
जरा दम मार रे भाऊ.
द्या ना. तुमच्या खिशात आहे का? देता का? 2600 रुपये क्विंटल. एकदम भारी धरा, चांगलं. आवक कमी आहे मित्रांनो आज बिटाची मार्केटमध्ये. मामा किती आणले होते आज कट्टे? किती आणले होते आज?
आज 14 कट्टे होते.
14 कट्टे. चांगला गेला ना?
चांगलं घ्या.
ठीक आहे, धन्यवाद.
वा, लाईनच लावली तुम्ही. काय 2300 रुपये. कोणती व्हेरायटी ती? फौजा.
फौजा.
अच्छा अच्छा, तसा माल आहे का?
नाही, लांबट माल.
लांबट. ठीक. एक नंबर क्वालिटी मित्रांनो गाजराचे आज भाव झालेले आहेत 2300 रुपये हायेस्ट बाजार भाव. बघू दादा लेबल. 1400, 1400वाला हे का मागचं? अच्छा अच्छा, अशा प्रकारचं 1400 रुपये घ्या, 1400 रुपये गेलेलं आहे. हा आवक पाहू शकता मित्रांनो गाजराची आज मार्केटमध्ये. व्हेरायटी
ज्वेलर सुपर महाजाला
सुपर महाज्वाला. लेबल बघू ना आता.
800.
ठीक आहे, सुपर महाज्वाला. याचं नाव माहिती आहे का? कोणती?
शार्क वन.
शार्कोन मिरची.
हे बघ 56.
आजचं द्या 5600.
हे बाय 5700.
हीच का?
हा, ही.
5750. शार्कोन मिरची
हा, काय अडचण नाही.
5300 रुपये. तलवार मिरची
चांगली काय अडचण नाही. हा चालेल. हा बोल ना.
3400. कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी? लाल आहे का हो? थोडा बरेल. 6750. हा काय भाव गेला? हा 9800. लेबल आहे का दादा? लेबल बघू, लेबल. 11,100.
200. हे कोणता आहे? कोणता कोपऱ्यातला काय? ते आलो का कचरा?
खिशात ठेवला असेल तुम्ही.
काय एवढे यार पुरून जाईल, डबल आहे तुझ्या.
12,500 रुपये. हे दोन पोत्याचे का?
अर्धा पोता घेतला ना तुम्ही?
मी नाही हो, माझं नाही, मी यूट्यूबर आहे, बाजारभाव करतो. 2 मिनटं फक्त माल पाहू.
असं आहे का?
व्हेरायटी माहिती आहे का दादा याची?
हे आहे अक्षय.
अक्षय व्हेरायटी.
हा
समाधानी आहात? कधी एवढा भाव घेतला का तुम्ही इथं मार्केटमध्ये?
घेतला ना, 15 पोत घेतला.
15,000पर्यंत?
हा,
चला ठीक आहे. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
शृंगारवाडी,
तालुका?
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
ठीक, जिल्हा नाशिक. धन्यवाद.